नमस्कार मंडळी, welcome to my channel. चला तर मग आज बनवूया भगरपासून एकदम भन्नाट अशी रेसिपी. एकदम पटकन बनणार आहे. एकाच वेळी सर्व फॅमिलीचं काम होणार आहे. तुम्हाला अजिबात जास्त स्टेप करायच्या गरज नाही आहे. त्यासाठी मी 1 कपभर इथं मी भगर घेतली होती, म्हणजे वरई. त्याला मी 1 तास भिजवून घेतलेलं होतं. त्याला एक पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, परत दुसरं पाणी टाकून त्याला चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे, कारण भगरचे दाणे खूप बारीक बारीक असतात, ते हातामध्ये येत नाही, म्हणजे ती वाया जाणार. आता ही पूर्ण भगर मिक्सरच्या जारमध्ये इथे ओतून घ्यायची आहे. तुम्ही भगरचे धपाटे तर नेहमीच खाता, पण अशा प्रकारचे जर तुम्ही हे रेसिपी केली ना, एकदम सोपी आहे करायला, पटकन बनणारी. सकाळचा नाश्ता असो वा तुम्ही टिफिनलासुद्धा नेऊ शकता. आता इथं पाणी वगैरे टाकायची अजिबात गरज नाही, कारण भगर पूर्णपणे शिजलेली आहे. आणि याला अजून एक फ्लेवर देण्यासाठी मी इथं छोटी वाटीभर इथं दही घेतलेलं आहे. दहीमुळे खूप छान टेस्ट येते, तुम्ही दही नक्कीच टाकायची. आणि इथे थोडंसं आलंसुद्धा टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार इथं मिरची टाकलेली आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला पाणी वगैरे न टाकता याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशाच प्रकारे ही अशी पातळसर पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे एक वाटी भगरसाठी 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. इथे कच्चे बटाटे टाकायचे नाहीत. कच्चे बटाटे जर टाकले तर तुम्हाला स्टीम करून वरून नंतर फोडणी द्यावी लागेल, म्हणून इथे उकडलेले बटाटेच टाका, म्हणजे तुम्हाला जास्त इथे स्टेप करायची गरज पडणार नाही आणि तुमचं कामसुद्धा सोपं होऊन जाईल. बटाटे किसण्यापेक्षा तुम्ही पावभाजी मॅशरमध्ये टाकून त्याला मॅशसुद्धा करून घेऊ शकता. जसं तुम्हाला सोपं पडेल तुम्ही त्या पद्धतीने करायचं आहे. आता या उकडलेल्या बटाट्यांमध्ये आपण भगरची पेस्ट ओतून घ्यायची आहे आणि याला कंटिन्यू 3 मिनटं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम सॉफ्ट बॅटर तयार होईल. आणि बस तुम्हाला एवढेच पदार्थ लागणार आहे ही रेसिपी करण्यासाठी. आता इथे मी अर्धा लिंबाची काप घेतलेली होती, ती इथे मी टाकून घेतलेली आहे. लिंबाचा रस कमीच टाकायचा आहे, कारण आधीच दही टाकलेली होती, आंबट नको व्हायला. मी जी दही याच्यामध्ये ओतून घेतली होती ती अजिबातच आंबट नव्हती, म्हणून मी इथं अर्धा लिंबाचा काप टाकून घेतलेला आहे. जर तुमची दही आंबट असेल तर लिंबाचा रस इथं तुम्ही स्किप करू शकता. आता याला परत झाकून याला 5 मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे बॅटर अजून व्यवस्थित सेट होईल. त्यानंतर तुमच्याकडे जर असा पॅन किंवा एखादा तवा असेल तर तुम्ही तो ठेवायचा आहे आणि 2 चमचे छोटे चमचे तेल ओतून घेतलेलं आहे. तुम्ही तेलच्या ऐवजी तूप पण वापरू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते टाकायचं आहे. त्यानंतर थोडासा कढीपत्ता घ्यायचा आहे. कढीपत्ता तेलामध्ये छान फोडणी देऊन घ्यायची कढीपत्त्याची. कढीपत्ता छान तडतडला की 1 चमच्याभर मी इथं पांढरे तीळ घेतलेला आहे. तीळ उपवासाला चालतं म्हणून तीळ तुम्ही टाकू शकता. तीळ पण छान तडतडला की लगेच आपण तयार करून घेतलेला बॅटर पूर्णच्या पूर्ण इथं ओतून घ्यायचं आहे. आता इथे माझा पॅन मोठा होता म्हणून मी ते सर्व बॅटर ओतून घेतलेलं होतं. तुमच्याकडे जर छोटं असेल तर तुम्ही याला 2 ते 3 स्टेपमध्ये सुद्धा करू शकता, म्हणजे थोडं थोडं करून सुद्धा याच्यामध्ये तुम्ही करू शकता. राहिलेलं वरचं पीठसुद्धा याच्यामध्ये सेट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं व्यवस्थित हे रेसिपी व्हायला हवी.
तुम्हाला आता याच्यावरून फोडणी द्यायची अजिबातच गरज पडणार नाही, एकचदा फोडणी द्यायची गरज आहे. जर तुम्ही कच्चा बटाटा टाकला तर तुम्हाला दोनदा फोडणी द्यावी लागेल. आता हे बॅटर टाकून झाल्यावरती याला झाकून ठेवायचं आहे. याला 2.5 ते 3 मिनटं मीडियम गॅसवरती याला खालून पूर्णपणे हे कुरकुरीत झालं की म्हणजे वरची बाजू अजिबातच हे पीठ पीठ राहायला नको, अशा म्हणजे वरची बाजूसुद्धा 30% कुक व्हायला हवी. अशा पद्धतीने झालं की मग याला उलटून घ्यायचं आहे. म्हणजे राहिलेली वरची बाजूसुद्धा आपल्याला शिजवून आणि कुरकुरीत करून घ्यायची, म्हणजे अजिबात पिठाळ पिठाळ लागायला नको. आणि तुम्ही ही पूर्ण प्रोसिजर मीडियम टू लो गॅसवरतीच करायची, हाय गॅसवरती करायची नाही, नाहीतर वरची बाजू कुरकुरीत होईल आणि मधून पूर्णपणे हे कच्चंच राहून जाईल आणि तुम्हाला पूर्ण पिठाच्या गोळासारखं लागेल. म्हणून लो गॅसवरती एकदम हळू करायचं आहे, जास्त अजिबात घाई करायची नाही आहे. आता ही खालची बाजू थोडी शिजली गेली की परत वरची बाजू याला उलटून घ्यायची आणि छान कुरकुरीत करून घ्यायची आहे. परत तुम्ही याला वरून तेल तूप लावू शकता. याला 2 मिनटं परत मी लो गॅसवरती कुक करून घेतलेलं होतं. नंतर एखाद्या डिशमध्ये काढून घ्यायचं आहे आणि वाटेल तर तुम्ही त्या चटणीबरोबर सर्व करू शकता. तुम्ही बघू शकता त्याला किती छान असा कलर आलेला आहे आणि तेवढंच खायला खमंग आणि कुरकुरीत आहे. मस्त याला वरून कोथिंबीर टाकून डेकोरेट करायचं आहे आणि गरमागरम हा उपवासाचा ढोकळा सर्व करायचा आहे. झाला का नाही मग इनो वगैरे सोडा काहीच न टाकता एकदम सोपा असा हा ढोकळा एकदम मऊसर आहे. सोडा इनो टाकायची तुम्हाला गरज नाही आणि इन्स्टंट बनणार आहे. दह्याबरोबर किंवा कोथिंबीरच्या चटणीबरोबर तुम्ही याला सर्व करू शकता. I hope so की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. जराही आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर पण शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खाप्या मस्त रहा आणि जाताना एक फीडबॅक म्हणजेच कमेंट करायला विसरू नका.